मित्र नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा जरा वेगळ्या विषयावरचा आहे. मित्र, श्वान पथक हा शब्द आपल्याला खूप परिचित आहे. पोलीस जेव्हा एखाद्या ठिकाणी चोरी झाली असेल किंवा एखाद्या आरोपीचा माग काढायचा असेल तर त्यावेळी श्वान पथकाचा वापर करतात. तर श्वान हा एक माणसाचा मित्र मानला जातो. एक इमानदारी त्या श्वानामध्ये, कुत्र्यामध्ये असते. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याची जी घाणेंद्रिय असतात, म्हणजे जे नाक असतं ते खूप इतकं सूक्ष्म असतं की त्याला वास दाखवल्याबरोबर ते वासानं माग काढत तो त्या आरोपीपर्यंत पोहोचतो. इतकं ते या पथकामध्ये श्वानाचं खूप मोठं महत्त्व आहे. तर आजचा व्हिडिओ अशा श्वानांचा आहे की या श्वानाबद्दल खूप कमी लोकांना माहिती आहे आणि या श्वानांचं आयुष्य याच्याबद्दल खूप कमी लोकांना माहिती आहे. तर सैन्यामध्ये जे श्वान असतात, अशी मध्यंतरी चर्चा होती की सैन्यामध्ये जे श्वान असतात तर त्यांना सैन्यातून निवृत्त झाल्यानंतर ठार केलं जातं. आता हे खरं आहे की नाही, असेल तर कसं ठार केलं जातं किंवा नसेल तर काय केलं जातं त्यांचं, हे या दोन्ही बाजू आपण आज आजच्या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मित्र हो, सैन्यामध्ये भरती करणाऱ्या श्वानचं वय हे दोन वर्ष असतं जेव्हा तो भरती होतो. ॲक्च्युली त्याच्यामध्ये श्वानाला प्रशिक्षण जे असतं ते सहा सात महिन्यापासूनच दिलं जातं, पण प्रत्यक्षात तो भरती ज्यावेळी होतो त्यावेळी त्याचं वय दोन वर्ष असतं दोन वर्ष असतं आणि ज्यावेळी तो रिटायर होतो त्यावेळी त्याचं वर्ष त्याचं वय असतं ते दहा वर्ष असतं. म्हणजे तुम्ही जर पाहिलात तर आठ वर्षे हा श्वान आपली आपल्याला सर्व्हिस देत असतो. आता महत्त्वाचं म्हणजे भारतीय सैन्यामध्ये तीन जातीच्या कुत्र्यांना समाविष्ट करून घेतलं जातं. त्याच्यामध्ये लॅब्राडोर, जर्मन शेपर्ड आणि बेल्जियम शेपर्ड या तीन जातीच्या श्वानांचा समावेश असतो. या सैन्याम सैन्यामध्ये भरती होणाऱ्या कुत्र्यांचं खाण्यापिण्यापासून त्यांच्या सुरक्षेपर्यंत सर्व प्रकारची काळजी ही सैन्यातर्फे घेतली जाते. आता याची काळजी घेतली जाते म्हणजे यांना खाणंपिणं वेगळ्या प्रकारचं असतं, त्यांचं प्रशिक्षणसुद्धा वेगळं घेतलं जातं आणि त्यानंतर जे त्याच्यामध्ये निष्णात होतात त्यांना मग सैन्यामध्ये सामील करून घेतलं जातं. जे निष्णात होत नाही त्यांचा प्रशिक्षण कालावधी पुढे वाढवला जातो. मित्र हो, हे जे श्वान आहे त्यांचं नेमकं आपण जर पाहिलात की श्वानांचं नेमकं हे काय असतं, कार्य काय असतं, तर हे हे कार्य शक्यतो काय करतात तर अतिरेक्यांना पकडणं, पकडून देणं वगैरे हिची जी कार्य असतात तर ते कार्य हे श्वान करीत असतं. बॉम्ब शोधणं, दारुगोळा शोधणं आणि आतंकवाद्यांच्या ठिकाणांना शोधून काढण्यासाठी हे श्वान सैन्याची मदत करत असतात.
आता या कुत्र्यांच्या इमानदारीमुळेच इमानदारीच त्यांच्या जीवावर इतके वर्ष बेतत होती. म्हणजे काय, तर या कुत्र्याला सैन्याची अंतर्गत माहितीसुद्धा दिली जाते. ते इतके ट्रेन असतात की सैन्यांची अंतर्गत माहिती, सुरक्षा व्यवस्था वगैरे सगळी गोष्टी या कुत्र्याला शिकवल्या जातात. पूर्वीच्या काळात या कुत्र्यांना सैन्यातून निवृत्त झाल्यानंतर त्यांचा सन्मानाने त्यांचा निरोप समारंभ व्हायचा आणि त्यानंतर त्यांना विष देऊन किंवा गोळी घालून ठार केलं जायचं. अगदी इंग्रज राजवटीपासून ही पद्धत सुरू होती आणि महत्त्वाचं म्हणजे ती भारतात अलीकडेपर्यंत सुरू होती. सैन्यामध्ये असलेल्या सैनिकांबरोबरच हे कुत्रे देखील देशाचे रक्षण करण्यासाठी नेहमी तत्पर असतात. जेव्हा कुत्र्याने स्वतःच्या जीवाशी खेळून एखाद्या सैनिकाचे प्राण वाचवले आहेत, असे अशी सुद्धा खूप उदाहरणं तुम्हाला पाहायला मिळतील. हे कुत्रे जेव्हा सैन्यातून निवृत्त होतात तेव्हा सैन्याद्वारे त्यांना गोळी घालून ठार करण्यात येते. अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. ही विचार करण्याची गोष्ट आहे किंवा तुम्हालासुद्धा असा विचार येत असेल मनामध्ये की सैन्याने एवढी सैन्याची एवढी मदत हा कुत्रा करतो तरीसुद्धा त्याला गोळी घालून का ठार मारण्यात येतं? तर त्याला कारण जे आहे ते असं सांगितलं जातं की सु देशाची सुरक्षा व्यवस्था देशाची सुरक्षा व्यवस्था ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि तर त्याची ही ह्या सैन्याची ज्या अंतर्गत गोष्टी असतात त्या ह्या सगळ्या ह्या श्वानांना माहिती असतात. त्याची माहिती म्हणजे त्या श्वानाला एखाद्या सामान्य माणसाच्या हातात निवृत्तीनंतर जर सोपवलं तर देशाची सुरक्षा सुरक्षेची जी माहिती आहे ती त्या साम त्या माणसापर्यंत पोहोचू शकते. मग तो भलेही शत्रू राष्ट्र असू, शत्रू कोणी असू शकतो, तर त्याच्यापर्यंत पोहोचू शकते आणि त्याचा तो दुरुपयोग करू शकतो. हे होऊ नये म्हणून या श्वानाला ठार केलं जातं, गा गोळ्या घालून किंवा विष घालून ठार केलं जातं. आता महत्त्वाचं म्हणजे हे क आता खरोखरच ठार केलं जातं का? तर तसं पाहिलं तर आता ही पद्धत खूप बंद झालेली आहे. पण दोन हजार पंधरा साली याच्यासाठी एक नवीन नियमावली चालू झाली. कारण खूप प्राणी मित्रांचं असं म्हणणं होतं की हा श्वानांवर अन्याय आहे की ज्यानं आठ वर्ष देशाची इमानी इतबारे सेवा केली त्याला आपण अशा प्रकारे ठार मारतो. एखाद्या सैनिकाला, सैनिक जेव्हा भारताची सेवा करतो, देशाची सेवा करतो, तेव्हा त्याला सन्मानाने त्याचा निरोप समारंभ केला जातो, त्याला पेन्शन चालू केली जाते, त्याला निवृत्तीनंतर अनेक लाभ दिले जातात आणि श्वानाला मात्र गोळी घालून ठार केलं जातं. हे चुकीचं आहे. तर याबाबत न्यायालयात सुद्धा याचिका दाखल झाली आणि त्यानंतर दोन हजार पंधरा नंतर आर्मीमधून निवृत्त झालेल्या कुठल्याही कुत्र्याला ठार करण्यात आलेलं नाही. याउलट त्यांची योग्य प्रकारे काळजी घेण्यात येते.
मध्यंतरी सोशल मीडियावर याबद्दलची माहिती देण्यात आलेली होती. हा खूप व्हायरल होणारा विषय होता की सैन्यांतर सैन्यातून निवृत्त झाल्यानंतर या श्वानांना ठार केलं जातं. पण हा दोन हजार पंधरानंतर विषय पूर्णपणे बंद झालेला आहे. आता श्वानाला ठार केलं जात नाही. तर आता हे श्वानांचं पुढे होतं काय, तर श्वान निवृत्त झाला की त्याला त्याचा निरोप समारंभ हो केला जातो, त्याला खूप सन्मान केला जातो त्याला, आणि त्याला जे ठिकाण त्याचं पुढचं लाईफसाठी जे निवडलं जातं त्या ठिकाणापर्यंत त्याला रेल्वेच्या विशेष बोगीनं पाठवलं जातं. सन्मान कर सन्मानानं तो त्याचा सन्मान मानला जातो. एक फर्स्ट क्लासच्या डब्यातून रेल्वेच्या त्याला त्याच्या ठिकाणापर्यंत पाठवलं जातं. आता त्याच्या ठिकाणापर्यंत म्हणजे नेमकं कुठे, तर महत्त्वाचं म्हणजे हे जे प्रशिक्षित श्वान असतात तर त्यांना एक वेगळ्या प्रकारचं ट्रेनिंग दिलेलं असतं जेव्हा ते सैन्यामध्ये सामील होतात त्यांना तसं त्यावेळी. तर त्यानंतर निवृत्त झाल्यानंतर त्यांना एक सामान्य माणसासारखं आयुष्य जगायचं असतं, सामान्य माणसांमध्ये त्याला वावरायचं असतं. तर त्यावेळीसुद्धा त्याला स्पेशल प्रकारचं ट्रेनिंग दिलं जातं की तो सामान्य माणसांमध्ये व्यवस्थित वावरू शकेल, असं त्याला ट्रेनिंग दिलं जातं. आता महत्त्वाचं म्हणजे हे जे श्वान आहे ते महत्त्वाचं म्हणजे एकतर सैन्यातील निवृत्त अधिकारी, निवृत्त कर्मचारी यांनाच शक्यतो दिले जातात. कारण महत्त्वाचं म्हणजे त्यांना ह्या सैन्यातले जे लोकं आहेत त्यांना या श्वानांचं श्वानांची बऱ्यापैकी माहिती असते, त्यांच्याशी कसं वागावं, त्यांच्या त्यांच्याशी कसं जमवून घ्यावं याची त्यांना माहिती असते. पण सामान्य माणसाला ती तितक्या प्रकारची नसते, त्यामुळे शक्यतो ते सामान्य माणसाला दिले जात नाही. एखाद्या सामान्य माणसाने याच्यासाठी जर अर्ज केला तर त्या माणसाची पहिली गोष्ट इंटरव्ह्यू घेतली जाते, त्याची परिस्थिती पाहिली जाते, त्याच्याकडून बॉन्ड लिहून घेतला जातो आणि त्यानंतर अशा श्वानाला त्याच्या मा त्याच्याकडे सोपवलं जातं. त्याच्या आर्थिक परिस्थितीचंही मूल्यमापन केलं जातं की तो खरोखर हा या श्वानाला सांभाळू शकतो का. कारण आपण गावठी कुत्रे पाहतो पाळतो ज्याप्रमाणे त्याच्या कैक पटीनं या श्वानांना खाणं पिणं द्यायला लागतं. हे तुम्हाला माहिती आहे. या तीन कु प्रकारचे जे कुत्रे मगाशी सांगितले त्यांची किती जपणूक करायला लागते हे तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी. तर अशा प्रकारचं त्यांना मांसाहार द्यावा लागतो, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना द्याव्या लागतात. तर एवढं तो कॅपेबल आहे का हे पाहून अशा श्वानाला त्यांच्या हाती सुपूर्द केलं जातं. तर उर्वरित जे श्वान आहेत जे कुठेही जात नाही तर त्यांच्या का काळजीसाठी काही एन जी ओ आपल्या देशामध्ये काम करतात किंवा अशा श्वानांसाठी एक हॉस्पिटल किंवा त्यांच्या रिटायरमेंटसाठी हे सुद्धा याचेसुद्धा करण्यात आलेले आहे. सेना त्यांच्या आपली जी भारतीय सेना आहे त्यांच्या त्यांच्या निवृत्तीसाठी निवृत्तीची जबाबदारी घेते.
मित्र, निवृत्त श्वानांना विशेष काळजी घेण्यासाठी आणि ते आरोग्यदायी जीवन जगू शकत असतील, जीवन जीवन जगू शकतील यासाठी त्यांना खास ठिकाणं दिली जातात. काही ठिकाण त्यांना खास तज्ज्ञ डॉक्टरांची देखरेखसुद्धा केली जाते, त्यांच्यावर ठेवली जाते आणि त्यांच्या पूर्ण गरजा त्यांच्या गरजा पूर्ण केल्या जातात. तर आता महत्त्वाचा म्हणजे विषय, मगाशी तुम्हाला मी म्हटलं की त्यांना ठार केलं जात नाही, खरं आहे का? तर दोन हजार पंधरा नंतर ही प्रथा बंद झालेली आहे. फक्त एका गोष्टीचा अपवाद आहे, काही श्वान जर गंभीर आजारी असतील किंवा त्यांच्या त्यांना जो आजार आहे तो बरा होत नसेल तर अशा श्वानांना इच्छा मृत्यू दिला जातो. काही नवीन श्वान काही निवृत्त झालेल्या श्वानांना नवीन नोकऱ्यांसाठी किंवा विशेष कामांसाठी प्रशिक्षित केलं जाऊ शकतं, त्यासाठी त्यांचा वापर केला जातो. या सगळ्या गोष्टी मित्रांनो सांगायचं झालं तर हे आपल्याला माहीत नसणाऱ्या गोष्टी आहेत, पण ह्या अनाकलनीय आहेत, आपल्याला खूप कमी माहिती आहे या गोष्टी. मित्र, निवृत्तीनंतर या हे काही श्वान जे आहेत, ज्यांना मी मगाशी म्हटलं तुम्हाला की त्यांना कोणी घेत नाही म्हणा किंवा त्यांना कोणाकडे सोपवलं जात नाही, तर त्यांना मेरठला पाठवलं जातं. या मेरठच्या इथे एक खास लष्कराच्या श्वानांसाठी एक वृद्धाश्रम आहे. या वृद्धाश्रमातून लष्कराचेच अधिकारी श्वानांना दत्तक घेतात. म्हणजे सरसकट सर्व श्वानांना जे आहेत ते पहिले मेरठला पाठवले जातात. मगाशी तुम्हाला जसं म्हटलं की फर्स्ट क्लासच्या डब्यातून त्यांना त्यांची रवानगी केली जाते, तर तशी त्यांना केली जाते रवानगी. त्या मेरठमध्ये घेतल्यानंतर वृद्धाश्रमात त्यांची जपणूक केली जाते जोपर्यंत तो त्याला कोणी घेऊन जात नाही. आणि निवृत्त लष्करी अधिकारी असेल, पोलीस अधिकारी असेल, तर अशा लोकांना हे श्वान दिले जातात ज्यांना या श्वानांची पूर्ण माहिती असते. तर मित्र, नेहमी लक्षात ठेवा, आता सोशल मीडियावर व्हायरल होणारी पोस्ट जी आहे तर त्याच्या संदर्भात मी तुम्हाला आताच सांगितलं की दोन हजार पंधरा नंतर कोणत्याही श्वानाला गोळी घालून ठार करण्यात आलेली नाही किंवा विष प्रयोग करून सुद्धा ठार करण्यात आलेलं नाही. त्या काळातसुद्धा पूर्वी ज्यावेळी ठार करण्यात येत होतं त्यावेळी एकच कारण त्यामागे होतं की देशाची सुरक्षा व्यवस्था जी आहे, जी गोष्ट या श्वानाला माहिती असतं माहिती असते ती तो कोणाच्या तरी अशा माणसाच्या हाती सोपवू शकतो आणि त्यामुळे देशाच्या सुरक्षेला एक मोठा धोका पोहोचू शकतो. याच्यासाठी म्हणून या श्वानाला त्यावेळी ठार केलं जात होतं. मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशाच इंटरेस्टिंग माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.